नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News YouTube channel. प्रेक्षको, 2 दिवसापूर्वी Latur येथून प्रसिद्ध होणाऱ्या Dainik भूकंपमध्ये एक बातमी वाचली, गाढविणीचं दूध 100 रुपयाला शीप. आणि ही बातमी आल्यानंतर या जिल्ह्यातील नव्हे तर बाहेर जिल्ह्यातून देखील अनेक नागरिकांनी गाढविणीचं नेमकं दूध काय असतं, ते त्याचा उपयोग काय आहे, कुठं मिळतं, ते खरंच औषधी आहे काय, या संदर्भात विचारणा झाली. त्यानंतर आमच्या चॅनेललाही असं वाटलं की आपणही या दुधासंदर्भात, गाढविणीच्या दुधासंदर्भात, या प्राण्याच्या या उपयुक्त अशा कामासंदर्भात काय नागरिकापर्यंत पोहोचावं आणि त्यांना सत्य माहिती सांगावी या विचारानं आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपल्याकडे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त नांदेड राजकुमार पडिले, डॉक्टर राजकुमार पडिले हे आहेत. त्यांच्याकडनं आपण या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोतच. त्यासोबतच आपल्या जिल्ह्यामध्ये एक प्राणी मित्र म्हणून ओळखले जाणारे पत्रकार आहेत शहाजी पवार, तेही आहेत. त्यांच्याही परिसरामध्ये पश्मी किंवा इतर जातीचे जे कारवान कुत्रे जे आहेत, श्वान आहेत, त्याच्या बाबतीत त्यांचं एक चांगला अभ्यास आहे. तर आपण आज त्यांनाही काही प्रश्न विचारू आणि नंतर पडिले साहेबांनाही प्रश्न विचारू. नमस्कार पवार साहेब.
नमस्कार.
तर काय वाटतं, असं एक आम्ही बातमी छापली किंवा वाचली बातमी, त्यात गाढविणीचं दूध, आपण आतापर्यंत गाईचं, म्हशीचं, शेळीचं दूध वगैरे असं ऐकत आलो, पण गाढविणीचं दूध हे औषधी असतंय असं म्हटलं जातं आहे आणि आज गाढव कमी दिसतात. तर एक पत्रकार म्हणून गाढव आणि यांचं दुर्मिळता आणि त्याच्या दुधाची उपयुक्तता या संदर्भात काही सांगता येईल का?
मुळामध्ये आपल्याकडं गाढव या प्राण्याबद्दल खूप काही माहिती जनमानसामध्ये नाही, परंतु त्याचा उपयोग जो आहे फक्त ओझे वाहण्याकरता विटाच्या भट्ट्यावर किंवा गाडग्यासाठीची माती आणली जाते, तर त्याच्याबद्दल केला जायचा. आता तोही फार कमी झाला आहे. परंतु गाढवाचा उपयोग जो आहे, त्याच्यापासून निघणारं दूध आहे किंवा त्याचे उपपदार्थ बनवले जातात, त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही. फक्त ओझं वाहणारा प्राणी इथपर्यंतच त्याची व्याख्या आपल्याकडं आणि त्याची उपयोग माहीत होती. परंतु गाढवाचं दूध आणि त्या दुधापासून होणारे पदार्थ यांना मोठी मागणी आहे. त्याच्यावर तूप होतं, पनीर होतं आणि त्या दुधामध्ये रोगप्रतिकारक शक्ती असते आणि ते औषधामध्ये किंवा आणखीन औषधी उपयोगामध्ये किंवा सौंदर्य प्रसाधनामध्ये त्याचा वापर होतो. परंतु ही माहिती जी आहे ज्या पद्धतीनं आणि ज्या प्रमाणात आपल्यापर्यंत जायला पाहिजे होती, पशुपालकामध्ये असतील, शेतकऱ्यामध्ये असेल, तिथं जायला पाहिजे तशी गेली नाही, म्हणून त्याची उपयुक्तता घटली आहे. आणि तुम्ही म्हणालात की गाढवाची संख्या कमी झाली, खूप हजारावर अशा पद्धतीने संख्या आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसून आलेली आहे आणि ती वरचेवर कमी होतात. कशामुळे कमी होतात? तर त्याची उपयुक्तता आपणाला माहिती नाही आणि पर्यायी साधनं, आता समजा तुम्हाला विटाबद्दल किंवा ओझं वाहण्याबद्दल पर्यायी साधनं आलेली आहेत, त्याच्यामुळे हळूहळू त्याचा उपयोग आपणाला दिसत नाही. परंतु हा उपयोग जर वेगळ्या अंगानं आपण दाखवला तर निश्चितच याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दभ पालन होईल. शासनाच्या त्याच्या योजनाही आलेल्या आहेत, फक्त त्याचं जनजागरण करणं आणि त्या लोकांपर्यंत जाणं अतिशय महत्त्वाचं आहे.
जिल्हा पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर राजकुमार पडिले सर आहेत. सर, खरंच हे गाढव जो प्राणी आहे तो प्राणी देशी आहे का विदेशातला आहे का तो संकर केलेला आहे किंवा हे कधीपासनं पुराणात किंवा इतिहासामध्ये आढळून आला आणि आज त्याची अवस्था काय आहे?
एक नमस्कार. एक पहिल्यांदा जर आपण पाहिलं तर निसर्गामध्ये जे काही प्राणी आहेत, पक्षी आहेत, वनस्पती आहेत, त्यांचं स्वतःचं एक वेगळं महत्त्व आहे. प्रत्येक आपल्या आपल्या ठिकाणी एक वेगवेगळे काम करत असते, त्याचं एक जेनेटिक मटेरियल असते आणि त्या पद्धतीने त्याचे उपयोग होत असतात. आणि मग मानव काय करतो की आपल्याला ज्या ज्या काळात जे जे पाहिजे त्या पद्धतीनं आपल्याला त्या त्या प्राणी असतील किंवा जे काही वनस्पती असतील त्याचा उपयोग करून आपल्या फायद्यासाठी त्याचा वापर करतो. तसं जर पाहिलं तर हजारो वर्षापासून जे गर्दभ किंवा गाढव ज्याला म्हणतो आपण ते आपल्यासोबत आहे, माणसासोबत. आणि प्रत्येक संस्कृतीमध्ये म्हणजे इजिप्शियन संस्कृती असू द्या, अरबिक संस्कृती असू द्या किंवा भारतीय संस्कृती असतात, प्रत्येक ठिकाणी कहाणीमध्ये आपल्याला गाढवाचा जो हा आहे उल्लेख आढळून येतो. आता त्यात पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की ह्या सगळ्यात महत्त्वाचा उपयोग त्याचा जो होतो हा ओझी वाहण्यासाठी. म्हणजे कोणी काम करत असेल तर ओझी वाहणारा गाढव असं, म्हणजे तो मुकाटपणे काम करतो, तो जास्ती काही आपल्याला मेंटेनन्स किंवा त्याची काळजी घ्यायला मागत नाही. असा अतिशय गरीब प्राणी आहे हा गर्दभ. आणि काय झालं की जसे जसे वाहतुकीच्या सोयी बदलत गेल्या, रस्ते होत गेले, मोटार वाहनं वाढत गेली, त्या पद्धती त्यावेळेस काय झालं की आपल्याला वाहतुकीची साधनं जी पूर्वी होती, बैल, उंट, घोडे, गाढव, हे कमी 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 होत गेले. आता उंटही आपल्याकडे वाहतुकीसाठी फार क्वचित वापरले जातात. त्याच्यामुळे काय झालं की गाढवाचाही उपयोग कमी झाल्यामुळे त्याची संख्या कमी झाली. आणि आता फक्त जे आपल्याला ज्या ठिकाणी नदीकाठ आहेत, वाळू वाहतूक जिथं होती किंवा ज्या ठिकाणी वीट भट्ट्या आहेत तिथं ते विटांची वाहतूक करण्यासाठी, त्या मातीची वाहतूक करण्यासाठी, अशा पद्धतीने जी कम्युनिटी फक्त ती हे काम करते तर त्यांच्याकडेच आपल्याला ह्या गर्दभांची संख्या ही आढळून येते. तसं जर आपण पाहिलं तर आपली जी पशुसंवर्धन विभागामार्फत दर 5 वर्षांनी पशुगणना होती, तर 2012मध्ये जी आपली 19वी पशुगणना झाली होती तर तिच्यामध्ये साधारण महाराष्ट्रामध्ये 21,000च्या आसपास गर्दभांची संख्या आढळून आली होती.
फक्त 21,000?
21,000 महाराष्ट्रात. आणि त्यातल्या त्यात आता 2019ला जी पुढची झाली 20वी पशुगणना, तर तिच्यामध्ये ही संख्या फक्त 15,700 आढळून आली.
अरे वा.
आता यामध्ये काही एररही असू शकतो, कारण बऱ्याच वेळेस काय आढळून येतं आपल्याला की हे जे गर्दभ आहेत हे वीटभट्टीवाले काय करतात की ज्यावेळेस काम असतं त्यावेळेस त्याला ते कामाला घेतात आणि त्यांचं काम संपलं, पावसाळा सुरू झाला की त्याला ते सोडून देतात आणि मग रस्त्यावर इकडे तिकडे स्ट्रे ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीनं ते फिरत राहतात.
होय होय होय
तर त्याच्यामुळे कदाचित ह्या गणनेमध्ये थोडासा इश्यू असू शकेल, काही सांगता येत नाही. आता ह्या वर्षीची आपली जी पशुगणना आहे, 21वी पशुगणना आपण साधारणपणे 25 नोव्हेंबरपासून सुरू केली आहे, पूर्ण भारतामध्ये केलेली आहे, महाराष्ट्रातील सुरू झालेली आहे ती. तर ह्या पशुगणनेमध्ये आपण जे स्ट्रे ॲनिमल्स आहेत, जे की बाहेर फिरतात, ज्यांना कोणी मालक नाही असं आढळून येतं, ते सुद्धा त्यांची गणना आपल्याला करण्याचे निर्देश आहेत. आणि आम्ही सगळे जे प्रगणक आहेत त्या प्रगणकांना अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत की अशा पद्धतीनं आपण हे जे ॲनिमल्स आहेत, गाढवी असतील किंवा श्वानी असतील, तर त्यांची गणना आपल्याला करायची आहे. आता जी आपण संख्या पाहिली त्या संख्येमध्ये जर आपल्याला महत्त्वाचं असं दिसतं की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त गर्दभांची संख्या ही नांदेड जिल्ह्यात आहे.
खास कारण काय?
हां, त्याचं कारण हे आहे की ही जी मांजरा नदी आहे, मांजरा नदीचं पात्र जे आहे खूप विस्तारित आहे आणि तिथं जे एसगी वाळू जे आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणात वापरले जाते, तर त्या एसगी वाळूच्या वाहतुकीसाठी हे गर्दभ तिथं वापरले जातात आणि खूप मोठ्या प्रमाणात ती वाहतुकीच्या अजूनही मुखेड तालुक्यात जिथं वाळू वाहतूक नाही पण इतर वाहतुकीसाठी मुखेड तालुक्यात ते वापरले जातात, देगलूर तालुक्यात वापरले जाते.
हो. बरं. होय होय हो हो हो. अच्छा. त्याची वाहतूक. बरं बरं. हो.
तर साधारणपणे आपण जी संख्या बघितली त्याच्यामध्ये जवळपास 6,000 ही 6,500 ही संख्या आपली 2012मध्ये होती, ती आता 4,600 राहिली 2019मध्ये.
ना. होय होय.
आता ह्यावेळेस आपल्याला अजून लक्षात येईल की ह्याच्या पद्धतीनं की किती गर्दभांची संख्या आहे. संख्या तर निश्चित कमी होत आहे. ह्याचं कारण काय की त्याची उपयोगिता ज्या कम्युनिटीला ते त्याचा उपयोग होतो तीच फक्त तो त्या प्राण्यांचं, त्या पाळीव प्राण्याचं संगोपन करीत असते. तर त्यामुळे हे परिणाम आपल्याला त्याचे दिसून येतात हे निश्चितच आहे.
नाही, पशुसंवर्धन विभाग म्हणून जे आहे ना, आता जे
हां,
प्राणीमात्राचे जे संख्या कमी होते यात वाढ झाली पाहिजे वगैरे असं काही प्रयोग असतो का आपला, म्हणजे विभागाचा?
येस. आता पशुसंवर्धन विभागाच्या मार्फत आता जे काय राष्ट्रीय पशुधन अभियान ही योजना आहे केंद्र सरकारची, त्यामध्ये आता ह्या वर्षीच आपण नव्यानं त्याच्या मार्गदर्शक सूचना प्राप्त झालेल्या आहेत आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आपण घोडे किंवा खेचर आणि गाढव ह्या तिन्हीचेही ब्रीडिंग फार्म आपण त्याच्यामध्ये उभा राहू शकतो आणि त्याच्यासाठी जवळपास 50% अनुदान आपल्याला त्याच्यामध्ये मिळून येतं.
हो.
आणि हां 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 येस, हो हो.
म्हणजे जसं काय आता शेलीपालनसाठी आहे वगैरे आहे तसं हे गर्दभ पालनासाठी स्कीम आहे?
येस, Yes, yes.
बरं.
जसं ज्या पद्धतीनं शेळीपालन किंवा कुक्कुटपालन होतं त्याच पद्धतीनं गर्दभ पालनासाठी सुद्धा आपल्याला 50% अनुदानावर योजना आहे आणि त्याच्यामध्ये 50 लक्ष रुपयापर्यंतचे सुद्धा प्रोजेक्ट रिपोर्ट आपले मंजूर होऊ शकतात.
हो, हो.
ह्या हां.
हे लाभार्थी कोण असले पाहिजेत? कुणालाही करता येते का?
हां, हां. हे लाभार्थी वैयक्तिक करता येतात किंवा जॉईंट लायबिलिटी ग्रुप असतात, सेल्फ हेल्प ग्रुप असतात किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनी असतात.
होय.
कुणीही करू शकते हे. ह्याच्यामध्ये कोणाला एक असं बंधन नाही की कुणी करावं.
मग असं काही प्रकल्प आहे की महाराष्ट्रात या या ठिकाणी हे गर्दभ पालन चालू?
ह्या मार्गदर्शक सूचना आत्ताच आलेल्या आहेत. आता आम्ही प्रयत्न करतो की नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं व्हावं.
होय, होय. होय. होय.
ह्याचं कारण काय की नांदेड जिल्ह्यामध्ये ह्याच्याबद्दल खूप अवेअरनेस आहे गर्दभाबद्दल.
अच्छा. बरं, बरं.
कारण आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्रातली एकमेव डॉंकी सँक्च्युरी जी आहे, अभयारण्य, हे सगरोळीला आहे.
होय.
कृषी, हां, सगरोळी जे आहे बिलोली तालुक्यामध्ये, तर तिथं डॉंकी सँक्च्युरी आहे.
सगरोळी. हो. होय. हो, हो.
कृषी विज्ञान केंद्र सगरोळीमार्फत ते चालवलं जातं आणि खूप मोठ्या प्रमाणात तिथं गर्दभ आढळतात.
होय. अरे वा! बरं, बरं. होय.
त्यांच्यावर काही उपचार वगैरे करायचे असेल त्यांना मोकळं तिथं जागाही आहे भरपूर, त्या पद्धतीने केलं जातं. तसंच ब्रुक्स इंडिया म्हणून एक कंपनी आहे, तीसुद्धा गर्दभाच्या बाबतीत मागे जवळपास 7-8 वर्ष त्यांनी इथं Latur आणि नांदेड जिल्ह्यामध्ये काम केलं आणि जे समाज ह्या गर्दभ पालनामध्ये आहेत तर त्यांना त्याच्याबद्दल थोडंसं एज्युकेट करणं, त्यांना त्याच्या थोड्याशा काळजी कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे, त्याचं आहार कसा असला पाहिजे, ब्रीडिंग कसं झालं पाहिजे, ह्या सगळे त्या सगळं मार्गदर्शन त्यांनी केलेलंच आहे.
हो. हो.
आणि आता ह्या पद्धतीनं जर आपण राष्ट्रीय पशुधन अभियानमध्ये जर असे काही प्रकल्प उभारू शकलो तर ह्याच्या संवर्धनासाठी निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होईल.
हो. नाही, सतत प्राण्यामध्ये ना गाढव एक असा प्राणी आहे की त्याला एक तुच्छ समजलं जातं किंवा मूर्ख समजलं जातं किंवा काहीतरी असं कष्ट करणारा वगैरे.
हो, हो, हो. येस.
खरंच तसं काही आहे या बाबतीत?
होय, कारण तो कुठलीही मागणी न करता फक्त काम करत राहतो.
हां. <laughs> होय.
तुम्ही जर त्याला बघितलं की तर ते फक्त काम करून आणून त्याला नुसतं पायाला असं बांधल्यासारखं करून जर सोडलं तर ते थांबतं तिथंच.
होय. अरे वा!
ते काय ते पळून जात नाही किंवा तो ॲग्रेसिव्ह नसतो.
होय, होय, होय. हां. होय. बरोबर.
त्याच्यामुळं जो माणूस रेजिस्ट करत नाही किंवा जो फक्त सांगितलेलं काम तेवढं करतो त्याला थोडंसं ते म्हटलं जातं.
होय, होय. होय.
ॲक्च्युली तो एक खूप चांगला गुण आहे तसं पाहिलं तर.
बरं.
तर त्याच्यामुळं गर्दभ पालन हे अतिशय फायदेशीर होऊ शकते.
हो.
आता ही योजना आहे, परंतु हे का करायचं हा एक मोठा विषय आहे.
होय. बरं.
तर आज जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दभ किंवा गाढविणीचं जे दूध आहे तर त्याच्या बातम्या आपण खूप मोठ्या प्रमाणात वाचतो किंवा 100 रुपये लिटरने ते दूध जातं किंवा 200 लिटरने जातं किंवा 2000 रुपये लिटरने जातं, अशा बातम्या आपण बऱ्याच वेळेस पेपरमध्ये ऐकतो आणि आपल्यालाही वाटतं की बाबा हे खरं काय आहे ह्याच्यामध्ये आणि खरोखरच हे आहे का?
हो. होय, होय, होय. होय. होय, होय, होय.
तर आपण जर बघितलं की फार पूर्वीपासनं आपल्या समाजामध्ये जर लहान नवजात बाळाला जर न्युमोनिया म्हणजे पोटात लाला असं जे म्हणतो आपण, तर त्यावेळेस काय केलं जातं की वाटीभर गाढविणीचं दूध आणून ते कापसाच्या बोळ्यामध्ये घेऊन आपण एक हार्डली एक 4-5 थेंब जरी पाजलं त्याला तर त्याचा खोकला किंवा जे आहे ते न्यूमोनिया पूर्ण कमी होऊन जातं.
हो. हो, हो. पाजलं जातं. होय.
हे फॅक्ट आहे, आपणही केलेलं आहे आपल्या घरी बऱ्याच वेळेस.
बरं. बरं, बरं.
तर हे आहे निश्चितपणे. मग आता ह्याच्या काय कारण आहे, काय असं वेगळेपण आहे त्या गाढविणीच्या दुधामध्ये की ज्याच्यामुळे हे आपल्याला इफेक्ट दिसायला आहे?
हो.
तर जेव्हा आपण ह्याच्या संदर्भातले जे रिसर्च आर्टिकल आहेत ते पाहिले तर त्याच्यामध्ये असं आढळून आलेलं आहे की गाढविणीचं दूध आणि माणसाचं म्हणजे स्त्रीचं दूध, आईचं दूध हे जे आहे हे जवळपास सारखं आहे.
हो. हो. अच्छा.
फरक कुठं आहे की त्याच्यामध्ये फॅट पर्सेंटेज अजून कमी आहे, साधारणपणे 1.5% आसपास त्याचं फॅट पर्सेंटेज आहे. त्याच्यामुळं ते पॅलेटेबल आहे आणि पचायलाही हलकं आहे. हे दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की गाईच्या दुधामुळे काही जणांना ॲलर्जी होऊ शकते.
हो.
म्हणजे असं आढळून आलं की 3% बाळांना हे गाईच्या दुधाची ॲलर्जी असू शकते.
हो.
म्हणजे आपण त्याला लॅक्टोज इंटॉलरन्स वगैरे म्हणतो किंवा ते A1 A2चं आता जे करतो त्याच्यामध्ये ॲलर्जी असू शकते त्याच्यामध्ये.
बरं, बरं, बरं. हो.
तर ह्या गाढविणीच्या दुधाची ॲलर्जी होत नाही, हे सगळ्यात मोठं कारण आहे त्याचं. आणि हे ॲलर्जी न झाल्यामुळं आणि त्याचं जे फॅट ग्लोबल्स आहेत ते छोट्या साईजचे, जसं शेळीचं दूध असतं तर त्याच पद्धतीनं ह्याचेही फॅट ग्लोबल्स छोट्या आकाराचे असल्यामुळे आणि फॅट प्रमाण कमी असल्यामुळे हे पचायला हलकं जातं.
बरं.
आणि त्याच्यातलं त्याच्यात असं म्हटलं जातं किंवा रिसर्च आर्टिकलमध्ये असं सिद्ध झालेलं आहे, अजून ह्याच्याबद्दल खूप संशोधन होणं बाकी आहे, हे अजूनही प्रायमरी स्टेजवर आहेत.
हो, हो, हो. बरं, बरं, बरं. होय.
तर ह्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की ह्याच्यामध्ये काही प्रोटीन असे आहेत की ते डिसइंटिग्रेट होत नाहीत स्टमकमध्ये, स्मॉल इंटेस्टाईनमध्ये ते ॲब्झॉर्ब होत म्हणजे शोषले जात नाहीत आणि ते सरळ मोठ्या आतड्यामध्ये जातात.
होय. बरं.
आणि मोठ्या आतड्यामध्ये हे काय करतात की तिथं जे वाईट बॅक्टेरिया आहेत म्हणजे जे आजार उत्पन्न करू शकतात तर त्याला प्रतिबंध करतात त्याच्या वाढीला.
हो. हो, हो. त्याला मार. बरं.
म्हणजे लायसोझाईम आणि लॅक्टोफेरिन असे दोन घटक त्याच्यामध्ये असतात की जे ह्या वाईट प्रवृत्तीच्या बॅक्टेरियाला अटकाव करतात.
हो. हो.
त्याच्यामुळे जे आतड्याचे आजार आहेत, पोटाचे आजार आहेत, त्याच्यामध्ये अतिशय चांगलं दूध आहे असं म्हटलं जातं.
हो.
आणि जेव्हा आपण बाहेरसुद्धा प्रयोग करतो तर ह्याच्यामध्ये अँटीमायक्रोबियल म्हणजे जीवाणू विरोधक जे त्याचं जे ॲक्शन आहे ही खूप मोठ्या प्रमाणात दिसले.
हो.
म्हणजे जर आपण साधारण पाहिलं गाईच्या दुधाचं आणि गाढविणीच्या दुधाचं जर कम्पेअर केलं तर साधारणपणे 4 डिग्री सेंटीग्रेडला ठेवलं तर हे 10 दिवस ह्याची किपिंग क्वालिटी राहू शकते. 4 दिवस ह्याची किपिंग क्वालिटी चांगली राहू शकते 4 डिग्री सेंटीग्रेडला. आणि जर हे ताजं दूध असंच आपण ठेवलं विदाऊट एनी ट्रीटमेंट किंवा थंड न करता तर ते साधारणपणे 10 तासापर्यंत ते दूध व्यवस्थित राहू शकतं. म्हणजेच काय की ह्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी ही खूप मोठ्या प्रमाणात आहे.
त्याच्यामुळे हे दूध <coughs> जे आपण कंझ्युम केलं तर पोटाचे आणि फुफ्फुसाचे हे दोन्ही आजार बऱ्यापैकी त्याच्यामध्ये कंट्रोल होऊ शकतात, हे सिद्ध झालेलं आहे.
हो. नाही, हे गाढविणीचं दूध हे औषधी आहे हे सिद्ध झालं आहे. हे सिद्ध झालेलं आहे प्रयोगशाळेतून की उगे आपण परंपरा म्हणून कुठेतरी वाचलेलं आहे म्हणून घेतोय काय?
हां, पारंपरिकरित्या तर हे सिद्ध झालेलंच आहे. हे आपण बघतोच, हजारो वर्षापासून बघतो.
अच्छा, हां, बरं बरं
म्हणजे फार पूर्वी जर आपण बघितलं तर इतिहासामध्ये म्हणजे रोमन इतिहासात सुद्धा आपल्याला त्याचे दाखले दिसतात की गाढविणीचं दूध हे आपण लहान बाळांना पाजतो म्हणून.
बरं, हो,
आणि साधारण 18व्या 19व्या शतकातही खूप मोठ्या प्रमाणात जिथं आईचं दूध मिळत नव्हतं मुलांना, तर तिथं डायरेक्ट युरोपमध्ये ते गाढविणीचं दूध त्या बाळांना द्यायचे आणि ते बाळ व्यवस्थित राहायचं. तर हे असे दाखले आहेतच. पण हे जे मी आपल्याला सांगतोय हे प्रयोगशाळेमध्ये सिद्ध झालेले हे आहेत.
अच्छा, बरं,
म्हणजे भारत सरकारच्या बेंगलोर वेटनरी बेंगलोरच्या कॉलेजच्या ह्या अशा कॉलेजनी केलेले जे रिसर्च आर्टिकल आहेत अवेलेबल, तर त्याच्यावरून आपल्याला हे दिसतं की हे अशा पद्धतीचे औषधी गुणधर्म ह्याच्यात आहेत आणि ह्याचा आपल्याला मानवाला असा हा उपयोग होऊ शकतो.
हो, हो, हो,
पण अजूनही ह्याच्यामध्ये बरेचसे संशोधन होणं अजूनही बाकीचं आहे.
बरं. नाही, असं कुठं तर वाचलं आम्ही की इटलीची कोण एक मागच्या काळात राणी होती आणि ते गाढविणीच्या दुधाने ते आंघोळ करायचे.
हां हां, स्नान करायचे.
ते म्हणजे याचा अर्थ की गाढविणीचं दूध आहे ते त्वचेसाठी आहे, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी होण्यासाठी प्रयोग होतो.
येस, हां हां, त्वचेसाठी निश्चित चांगलं. येस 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 येस, हो हो हो.
ते खरं आहे तसं काही?
ते राणी जी आहे क्लिओपात्रा, तिचं नेहमी उदाहरण दिलं जातं की गाढविणीच्या दूध ती चेहऱ्याला लावायची आणि त्याच्यामुळे ते सौंदर्य दिसायचं.
होय होय <laughs> हो हो,
तर ह्याचं कारण जे सांगितलेलं आहे तर ह्याचे फॅट ग्लोब्युल्स एक आणि त्याचं हायड्रेशन म्हणजे पाणी रिटेन करण्याची क्षमता त्याची, त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्याची जी आहे तुकतुकीही वाढली जाते आणि त्याच्यामुळेच आज सौंदर्य प्रसाधनामध्ये मोठ्या प्रमाणात ह्याचा वापर केला जातो.
होय, हो, अच्छा, बरं बरं, होय होय, हो,
आणि जे चेहऱ्याला लावून आपल्याला क्रीम वगैरे लावतात तर त्याच्या खूप मोठ्या प्रमाणात आज आपण जर इंटरनेटवर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात आपण ह्याचं मार्केटिंग दिसतं.
बरं बरं. म्हणजे हे सौंदर्य प्रसाधनासाठी मोठ्या प्रमाणात.
हो, निश्चित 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 वापरलं जातं.
हो होय, औषधी तर आहेच पण सौंदर्य आहे.
औषधी आहे, सौंदर्य प्रसाधन आणि ह्याच्यापेक्षा दुसरे अजून ह्याच्यात जे औषधी त्याचे जे उपयोग आहेत हे अजूनही खूप मोठ्या प्रमाणात आहेत.
हो होय,
म्हणजे असं म्हटलं जातं की त्या दुधामध्ये नायट्रिक ऑक्साईड काय करतं की तुमच्या रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या प्रसरण करतं आणि त्याच्यामुळे ब्लड प्रेशरही डाऊन होतं तुमचं, तर तेही त्याचा उपयोग होऊ शकतो.
अच्छा, अरे वा, बरं बरं बरं, होय होय,
आणि त्याच्यानंतर ॲलर्जी किंवा ऑटो इम्युन डिसिजेस हे कंट्रोल करायलासाठी सुद्धा आपल्याला हे उपयोगी पडतं.
हो,
इवन तुमच्या शरीरावरची सूज असेल तर ती सूज कमी करायला सुद्धा गाढविणीचं दूध मदत करतं. डायबेटीस कंट्रोलसाठी सुद्धा त्याचा वापर होतो असं म्हणतो.
अरे वा,
पण ह्याच्यासाठी अजून बरंचसं संशोधन आवश्यक आहे.
बरोबर,
आणि ह्याच्यात प्रत्यक्ष काम करायचं म्हटलं तर अजूनही त्याचं मार्केटिंग आणि पहिल्यांदा उपलब्धता ह्या दुधाची आणि नंतर त्याचं जे विपणन किंवा मार्केटिंग म्हणतो आपण, तर ते कशा पद्धतीने होईल ह्याचा अजून खूप काम करण्यावर आवश्यक आहे.
होय, बरं, नाही, एवढं हे बहुगुणी आहे गाढविणीचं दूध, तर यात मग शासनाने पुढाकार घ्यायला पाहिजे. अनेक रोगावरचं जर हे रामबाण म्हणता येईल अशा पद्धतीचं आहे, तर अशासाठी शासन किती प्रोत्साहन देतं आहे किंवा एखाद्या म्हणजे नागरिकाला किंवा सुशिक्षित बेकारांना किंवा आपले हे पत्रकार आहेत अशांना वेगळं काही करायचं आहे या क्षेत्रामध्ये, तर असं काय करावं लागेल, कुणाशी संपर्क साधता येईल?
येस येस, हां, निश्चितपणे सर. मी आत्ता जसं आपण चर्चा केली की राष्ट्रीय पशुधन अभियानमध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये संधी आहेत.
हो
तर राष्ट्रीय पशुधन अभियानचं एक पोर्टल आहे, नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन, तर त्याच्यावर आपल्याला जाऊन आपल्याला ऑनलाईन आपल्याला नोंदी करता येतात.
हो होय.
त्याचा एक साधा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचा आहे आपल्याला आणि प्रोजेक्ट रिपोर्टप्रमाणे आपल्याला ते तिथं ॲप्लिकेशन करायचे. त्यानंतर आमची पशुसंवर्धन विभागाची यंत्रणा आपल्याकडे येऊन आपली उपलब्ध जागा, आपली आर्थिक क्षमता, प्रोजेक्ट रिपोर्टचं डिटेल जे आहे ते तपासून घेऊन आम्ही शासनाकडे शिफारस करतो त्याची. नंतर पशुसंवर्धन विभागाकडून हे जे प्रकरण आहे हे संबंधित बँकेला पाठवलं जातं. हे सगळे बँकेबल प्रोजेक्ट असल्यामुळे तर बँकेला जेव्हा कर्ज सँक्शन करते बँक, तर ती कर्ज मंजुरीनंतर काय त्याचं स्टेट लेवलची आमची एक कमिटी आहे, तर राज्यस्तरीय समितीकडे ते प्रकरण सादर होतं, तिथं ते तपासलं जातं. तिथून मंजूर झाल्यानंतर ते केंद्र शासनाकडे जातं आणि तिथं केंद्रीय पशुसंवर्धन विभागाची एक सेंट्रल CLEC म्हणजे सेंट्रल लेवल एक्झिक्युटिव्ह कमिटी आहे, त्या कमिटीमध्ये ते मंजूर होतं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ते प्रोजेक्ट आपल्याला करता येतो. तर ह्याच्यासाठी मी जसं सांगितलं 50 लक्षपर्यंत आपल्याला प्रोजेक्ट करता येतो आणि त्याच्यामध्ये 50% आपल्याला अनुदान मिळू शकतं.
मग हे सगळं करण्यासाठी आता असं कोणा मला आज करायचं आहे तर कुठं मी जायचं आहे? मी कलेक्टर ऑफिसमध्ये जायचं, पशुसंवर्धनमध्ये जायचं, किंवा तुमचा काय टोल फ्री एखादी मार्गदर्शन करणारा मोबाईल क्रमांक आहे किंवा?
नाही, हो हो हो, पशुसंवर्धन विभागामार्फत 1962 1962 ह्या नंबरवर आपण टोल फ्री क्रमांकावर जर विचारलं तर आपल्याला ही माहिती पूर्ण मिळते.
हो. अच्छा. होय
आमच्या वेबसाईटवर आहे पशुसंवर्धन विभागाच्या, तसंच केंद्र शासनाच्या राष्ट्रीय पशुधन अभियान म्हणजे नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनच्या वेबसाईटवरही ह्याबद्दलची पूर्ण माहिती उपलब्ध आहे.
होय.
आणि त्या व्यतिरिक्त आपले जे सर्व पशुवैद्यकीय दवाखाने आहेत त्या प्रत्येक पशुवैद्यकीय दवाखान्यावर आमची ही पूर्ण माहिती आम्ही आमच्या पशुसंवर्धन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडे दिलेली आहे आणि तीही आपल्याला तिथं मार्गदर्शन करू शकतात.
बरोबर. हो.
आता हे प्रोजेक्ट बनलेलं नाही, हे प्रोजेक्ट बनवायसाठी मात्र आपल्याला त्याला अजून अधिक मदत करणं आवश्यक आहे.
अच्छा. नाही, शासन नेहमी आहे ना माणसाच्या योजना माणसाला उपयुक्त असणाऱ्या वगैरे किंवा त्यांच्या सोयीचं बघितलं जातं, पण जनावरासाठी म्हणजे पशुसाठी असं एवढं लक्ष देतं आहे का? संशोधन असेल, त्याचं मार्गदर्शन असेल वेगवेगळ्याच पद्धतीनं.
नाही, निश्चित निश्चित. फक्त हे आपल्याला समोर येत नाही एवढाच विषय आहे.
अच्छा, बरं बरं.
बाकी सगळ्या गोष्टी बॅकग्राऊंडमध्ये सगळ्या सुरूच असतात. म्हणजे आता 21वी पशुगणना आपली सुरू आहे.
हो. होय होय.
आमचे पशुगणना प्रगणक आणि पर्यवेक्षक आहेत, हे प्रत्येक घरोघर जाऊन ते गणना करतच आहेत. म्हणजे हे काम चालूच आहे. फक्त ह्याच्यात कसं आहे की आज प्रसिद्धी जी आहे किंवा बातम्या वाचण्याची जी हे आहे त्याच्यामध्ये ते कुठेतरी लपून जाऊ शकतं.
हो, होय. दूध. होय, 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 होय. बरोबर, बरोबर.
पण बाकी जे आहेत की पशुसंवर्धन विभागाचं जे काम आहे की जर आज आपण जसं पाहिलं की आपण दूध उत्पादनामध्ये पहिला क्रमांक आहे, अंडी उत्पादनात आपण तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावर होतो, ते आज पुढे एक क्रमांकानं आलेलो आहोत.
होय. होय, होय. बरं. होय.
तसंच कारा बीफ जे आहे तर ह्याच्यासाठी आपण पूर्ण जगामध्ये आपण पहिल्या क्रमांकावर यायलो आता.
बरोबर.
तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पशुसंवर्धन विभागामध्ये केलेल्या कामाचंच हे प्रतीक आहेत ह्या सगळ्या गोष्टी. आता थोडंसं एक आहे की मराठवाड्यामध्ये ह्या बाबींकडे थोडंसं आपला कमी प्रगती आहे म्हणायला हरकत नाही. याचं कारण आपल्याकडची थोडीशी पाण्याची उपलब्धता, जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे सहकारी जाळं उभारण्यात आलं आणि त्याला एक बेस मिळाला आणि त्याच्यानंतर मग आता खूप मोठ्या प्रमाणात तिथं दुग्ध व्यवसाय किंवा कुक्कुटपालन व्यवसाय वाढला.
हो, हो.
तसंच आपल्याकडे आता विदर्भ मराठवाडा दूध विकास प्रकल्प जो नवीन शासनाने हे केलेला आहे, तर त्याच्या नंतर आता त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होईल असं वाटतं.
नाही, आम्हाला एक शंका अशी आहे, आता म्हणजे Latur शहरामध्ये एक तरुण आला आणि तो स्पीकरवर असं गाडविणीला सोबत घेत अलाउन्स करायचा, 100 रुपयाला एक शिप दूध.
हो. हां. एक एक
आणि हा आहे तो नांदेड जिल्ह्यातलाच होता. आम्ही त्यांच्याशी चौकशी केल्यानंतर तर एक आम्हाला असं एक खात्री पाहिजे की हे गाढविणीचं दूध हे औषधी निश्चित आहेच.
होय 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 होय. हां, निश्चित निश्चित 100%.
हो, होय,
त्याच्याबद्दल आपण कुठली अविश्वास दाखवायची आपण काही गरज नाही कुणी.
होय,
निश्चितपणे हे औषधी गुणधर्माचं दूध आहे आणि निश्चित त्याची जी दूध उत्पादन क्षमता आहे हे जास्तीत जास्त किती 1 ते 1.5 लिटरपर्यंतच असते.
बिलकुल, होय,
त्याच्यातलं त्या पिलाला वगैरे जाऊन आपल्याला खूप कमी दूध उपलब्धता मिळते, त्याच्यामुळे त्याची किंमत जास्त आहे निश्चितच आहे.
होय,
आणि त्याच्या पुढची गोष्ट ही जशी आहे की आपण जरी मोठ्या प्रमाणात जरी करायचं ठरवलं तर त्याच्यात लिमिटेशन आहेत की ह्याच्यातलं प्रोटीन जे आहे हे उष्णतेला थोडंसं काय म्हणतो आपण त्याला टिकू शकत नाही.
हो, हो, अच्छा, हो,
तर त्याच्यामुळं आपण जे दूध पाश्चराईज करतो गाईचं दूध, तर ते पाश्चराईज केल्यामुळे त्याच्यामध्ये ह्या दुधामध्ये फरक पडतो, त्याच्यामुळे ते रॉ कन्झ्युम करायला लागेल.
होय, होय, हो, हो,
किंवा दुसरी गोष्ट की त्याचं जास्ती उपपदार्थ बनवता येत नाहीत, कारण त्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्ती आहे, सॉलिड not fat आणि फॅट पर्सेंटेज कमी आहे त्याच्यामध्ये, तर पाण्याचं प्रमाण जास्ती आहे, तर त्याच्यामुळे ते आपले उपपदार्थ बनवणं थोडंसं अवघड आहे.
बरं, हो,
आणि त्याच्यात तरी त्याचं चीज आणि पनीरमध्ये काही प्रमाणात उपयोग होतो त्याचा, पण रॉ मिल्क हे आहेच त्याच्यामध्ये. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट अशी आहे की आत्तापर्यंत तशी आवश्यकता पडल्यामुळं ह्याचे काही नियमन किंवा मार्गदर्शक सूचना ह्या शासनाकडून अजून अद्यापर्यंत काही नाही आहेत त्याच्यामध्ये.
बरोबर,
कारण आपल्याला जेव्हा आता जसं आहे कायदा दुधाचा जे आहे की आपण पॅकेट बंद दूध विकायचं तर पाश्चराईज विकायला लागतं, तर आपल्याला मोठ्या प्रमाणात जेव्हा होईल तेव्हा त्याचे गाईडलाईन्सही आपल्याला त्याच्या उपलब्ध होतील.
बिलकुल, बिलकुल, हो, बरोबर, हो. आईचं दूध हे अमृत असं म्हटलं जातं, तर गाढविणीचं दूध असं काय म्हणता येईल?
निश्चित ते अमृत, दूध हे सगळ्यासाठीच अमृतच आहे, काय विषयच नाही त्याचा.
होय, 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 होय,
फक्त एक आहे की आपल्या भारतीय लोकांमध्ये काही ठिकाणी लॅक्टोज इंटॉलरन्स असतं.
हो,
आणि दुसरी गोष्ट की मग आपण जरी गाईचं दूध म्हणत असलो तरी आपल्याकडं जास्तीत जास्त दूध हे म्हशीचंच पिलं जातं आणि म्हशीच्या दुधामध्ये 6% वर फॅट असतं, चरबी असते आणि मग ते आपण जास्ती चरबीचं दूध चांगलं आहे म्हणून आपण चव लागते त्याची आपण पितो आणि त्याच्यामुळे थोडंसं कदाचित जे हृदयरोग तज्ज्ञ आहेत ते बऱ्याच वेळेस त्याचा सल्ला देत नाहीत की तुम्ही दूध बंद करा म्हणतात, डेअरी प्रॉडक्ट्स बंद करा म्हणतात.
म्हशीचं आहे, बरोबर, हो,
तर ते एक आहे त्याच्यामध्ये थोडासा फ्लॉ, परंतु गाईचं दूध हे किंवा कुठलंही दूध हे अमृत आहे त्याच्या बाळासाठी, हे निश्चित आहे.
पवार साहेब, एक असं आहे की अनेकदा एखाद्या गोष्टीवर प्रकाश झोत पडत नाही तोपर्यंत ते निदर्शनास येत नाही, त्याची सत्यता, त्याची उपयोगिता लोकांना पटत नाही. तर असे जे आता गाढविणीचं दूध आहे किंवा इतर कुठल्या वस्तू असेल, एक मीडिया माध्यम म्हणून काय भूमिका राहील अशा गोष्टींना किती प्रसिद्धी मिळत नाही आजकाल?
मुळामध्ये पर्यावरण आणि वन्यजीवाबाबतीतचे ज्या माध्यमाने जेवढं लक्ष दिलं पाहिजे तेवढं लक्ष दिलं जात नाही. परंतु आता जर आपण पाहिलं तर आता आधुनिक काळामध्ये वन्यजीवालाही प्राधान्यक्रम मिळालेला आहे, बातम्यामध्ये तसं स्थान मिळालं आहे, त्याला मानही मिळाला आहे. परंतु ज्या गतीनं याची प्रसिद्धी व्हायला पाहिजे ती होत नाही आणि याच्यामध्ये माध्यमं कमी पडतात असं म्हणलं तरी हरकत नाही. पण आता नवे जी तरुण याच्यामध्ये आले तर वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये सुद्धा रिसर्च झाले. ग्रामीण पत्रकारिता असेल, त्याच्यानंतर आपली वन्यजीव पत्रकारिता असेल, पर्यावरणावरची असेल, तर याच्यामध्ये जसं डॉक्टर हे वेगवेगळ्या विषयाचे तज्ज्ञ असतात तसे याच्यामध्ये स्पोर्ट्सचे आहे, तर असेही यायले. त्याच्यामुळे आता इथून पुढं आपल्याला वेगवेगळे आयाम ह्याच्यामधले दिसतील अशी माझा स्वतःचा विश्वास आहे. आणि माध्यमानं हे जे प्रश्न आहेत किंवा हे जे विषय आहेत हे विषय लावून धरले पाहिजेत. लोकांमध्ये जनजागृती करणंच ही माध्यमाची भूमिका असते आणि लोक साक्षर करणं याच्यासाठी माध्यमं भरपूर आजही काम करत आहेत. आणि वन्यजीव असतील किंवा आणखीन वेगवेगळे प्राणी असतील त्याची उपयुक्तता जी आहे ती निश्चितच माध्यमांनी मनावर घेतलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनजागरण होतं आणि मला विश्वास वाटतो की आधुनिक जी माध्यमं आहेत हा विषय हाताळण्यामध्ये सक्षम आहे.
आज आपण राजकुमार जे पडिले, जे पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त आहेत, त्यांच्यासोबत चर्चा केली आणि गाढविणीचं दूध खरंच शास्त्रीयदृष्ट्या किती उपयुक्त आहे आणि या दुधाचं जर वाढ करायची असेल किंवा या गर्दभाचं जर पालन करायचं असेल, या संदर्भात या विभागाच्या वतीनं काय योजना आहेत याची माहिती दिलेली आहे. आमचा उद्देश हाच आहे की आमच्या या यूट्यूब चॅनलच्या वतीनं की अशा ज्या दुर्मिळ होत चाललेले प्राणी मात्र आहेत किंवा त्यांच्यापासून ज्या दुधासारखे उपयुक्तता आहे जे दुर्लक्षित होत आहे, आजची ही मुलाखत ऐकून आपण अनेक सुशिक्षित बेकारांनी किंवा नागरिकांनी, युवकांनी हे गर्दभ पालन जसं शेळी पालन आहे तसं हे गाढवाचं पालन करण्यासाठी पुढं यावं, गाढवाचं दूध उत्पादनासाठी पुढं यावं असं मी या अपेक्षा व्यक्त करतो. आणि या संदर्भात डॉक्टर पडिले आणि प्राणी मित्र म्हणून ओळखले जाणारे पत्रकार शहाजी पवार यांनी आपणास या संदर्भातली सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल मी या दोघांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Audio Jungle.